त्याचबरोबर आजच्या स्पर्धेला वेगवेगळ्या गटांमध्ये परीक्षक म्हणून जे काम करणार आहेत असे तज्ज्ञ परीक्षक यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. त्या सर्वांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. परीक्षक यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. मी सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या सर, इकडे या, या सर. ज्यांच्यासाठी हा सगळा कार्यक्रम आहे ते स्पर्धक, विद्यार्थी, त्यांचे मार्गदर्शक, शिक्षक, पालक, बंधू भगिनी या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. वक्तृत्व ही तशी अवघड गोष्ट आहे, ते जन्मजात असावी लागते, त्याला वारसा असावा लागतो. अरे भाषण काय कुणालाही जमत असतं का? अशा अनेक गोष्टी समाजामध्ये असताना आमचा मित्र उमेश खेडकर यांनी अरे कुणीही भाषण करू शकतं, कुणीही मनातलं बोलू शकतो, कोणताही वारसा नसताना, जन्मजात देणगी नसताना स्वकर्तृत्वावर कष्टानं वक्तृत्व कमावता येतं हे ज्यांनी दाखवून दिलं, आपल्या वक्तृत्वाचा उपयोग समाजाच्या प्रबोधनासाठी केला, आपल्यासमोर बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी केला, असा आमचा मित्र उमेशचंद्र खेडकर. महाराष्ट्रातली अशी कोणतीही वक्तृत्व स्पर्धा नाही की त्यांनी जिंकली नाही. त्याच्या घराच्या भिंतीचा रंग दिसत नाही एवढी बक्षिसं त्याच्या भिंतीवर लटकवलेली. असा आमचा मित्र दुर्दैवानं तो आम्हाला सोडून गेला. ज्या वक्तृत्वासाठी त्यांनी कायम कार्य केलं, वक्तृत्व हा त्याचा श्वास होता, ध्यास होता. अशा मित्राच्या स्मृती जागवायच्या असतील तर त्या वक्तृत्वाच्या प्रचार आणि प्रसाराचं कार्य आपण केलं पाहिजे. या भूमिकेतनं आम्ही त्याच्या पहिल्या स्मृतिदिना दिवशीच आम्ही वक्तृत्व स्पर्धा घेतल्या, जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन केलं आणि आज गेली अकरा वर्ष आम्ही हा उपक्रम घेतोय. या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळतोय. मला वाटतंय की एखाद्या डान्स स्पर्धेला जेवढे प्रेक्षक असावेत तेवढे प्रेक्षक आज वक्तृत्व स्पर्धेला स्पर्धक म्हणून आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे. नाहीतर आज स्पर्धा म्हणलं की डान्सच आहे, कुठल्याही स्पर्धेला प्रतिसाद नाही. मध्यंतरी आम्ही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा घेतल्या, तो ज्या पद्धतीनं प्राणी पक्षी पावसाची वाट पाहावेत तसे आयोजक असे दारात उभारून स्पर्धकांची वाट पाहत होते. कारण एवढा मोठा व्याप केलाय, हजारोंची बक्षिसं ठेवलीत, शिल्ड ठेवलेत, एवढं परीक्षकांना बोलवलंय, खर्च एवढा करतोय, येत आहेत का नाही, येत आहेत का नाही. अक्षरशः आयोजक दारात उभारून होते. एखादा मुलगा आला की म्हणायचे, स्पर्धेला आलाय का? नाही नाही, मी दुसऱ्या कामासाठी आलो. अरे अच्छा. अशा परिस्थितीमध्ये, अशा वातावरणामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलाय, त्याबद्दल तुमचं खरोखर अभिनंदन. आज या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या ध कवठेकर प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय बी एम कुलकर्णी सर, त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी Shri Sunil Jagtap sir, doctor Prashant Thakare sir, या तिघांना मी प्रथमतः विनंती करतो की स्वर्गीय उमेशचंद्र खेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या या स्पर्धेचं आपण उद्घाटन करावं. ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज आपली वक्तृत्व स्पर्धा घेत आहोत, त्या वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटन सत्रामध्ये उमेशचंद्र खेडकर यांच्या स्मृतींना आपण अभिवादन करतोय. आज या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व आदरणीय मान्यवर परीक्षक तसेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांच्या शुभ हस्ते स्वर्गीय प्राध्यापक उमेशचंद्र खेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण आजच्या या स्पर्धेचं उद्घाटन करीत आहोत. वक्तृत्व हा ज्याचा श्वास आणि ध्यास होता असा हा आमचा मित्र, ज्या मित्राच्या चिरंतन अशा स्मृती जागृत ठेवण्यासाठी आपण गेल्या काही वर्षांपासून हा वक्तृत्वाचा वा वाग्यज्ञ आपण सुरू केलेला आहे. अशा या वाग्यज्ञामध्ये आज आपण सर्वजण सामील झालेला आहात. अशा आजच्या या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित वक्तृत्व स्पर्धेचं उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वर्गीय उमेशचंद्र यांच्या स्मृतींना अभिवादन करून प्रतिमा पूजन करून आपण करीत आहोत. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला उमेशकडून निश्चित प्रेरणा मिळणार आहे आणि प्रत्येकाला उमेशचंद्रसारखं एक चांगला वक्ता व्हावं अशी आशा आणि मनीषा आपण बाळगून या स्पर्धेमध्ये आपण आलेला आहात. मी सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या या वक्तृत्व स्पर्धेचं प्रास्ताविक माझे सहकारी महाराष्ट्रातले प्रसिद्ध व्याख्यानकार, अभिनव अकॅडमीचे अभ्यागत व्याख्याते श्री सोमनाथ गायकवाड यांनी करावं.